रायगड जिल्हा परिषदेच्या एकूण 59 गटांच्या सदस्यपदासाठी सोमवारी जिल्हाधिकारी कार्यालयात आरक्षण सोडत जाहीर करण्यात आली. जिल्हाधिकारी किशन जावळे यांच्या उपस्थितीत पार पडलेल्या या सोडतीदरम्यान पनवेल आणि उरण तालुक्यातील गटांच्या आरक्षणाची घोषणा करण्यात आली. यंदाच्या आरक्षणात महिलांचे प्रमाण लक्षणीयरित्या वाढल्याने स्थानिक राजकारणात नवीन समीकरणे आकार घेण्याची शक्यता निर्माण झाली आहे. पनवेल आणि उरण तालुक्यांतील गटांपैकी अनुसूचित जाती महिला प्रवर्गात पाली-देवद या गटाचे आरक्षण जाहीर झाले आहे. ओबीसी प्रवर्गात केरवणे, जासई, चिरेनेर हे गट राखीव ठरले आहेत, तर ओबीसी महिला प्रवर्गात वावंजे गटाचा समावेश झाला आहे. सर्वसाधारण महिला प्रवर्गात गव्हाण, चाणजे, नवघर, पळस्पे आणि वडघर हे गट राखीव जाहीर करण्यात आले आहेत. या आरक्षणामुळे दोन्ही तालुक्यांमध्ये महिला उमेदवारांसाठी मोठ्या प्रमाणावर राजकीय संधी निर्माण झाली आहे. अनेक गटांमध्ये प्रथमच महिला आरक्षण लागू झाल्याने स्थानिक स्तरावर नव्या नेतृत्वाला वाव मिळणार आहे. विशेष म्हणजे काही प्रभावशाली गट महिला प्रवर्गात गेल्याने विद्यमान नेत्यांच्या समीकरणांमध्ये उलथापालथ होण्याची शक्यता राजकीय वर्तुळात चर्चेत आहे. जिल्हा परिषद निवडणुकीच्या तयारीला आता वेग येणार असून प्रत्येक राजकीय पक्ष आपल्या संघटनेतून सक्षम महिला उमेदवार पुढे आणण्यासाठी प्रयत्नशील राहील. पनवेल व उरण तालुक्यातील ग्रामीण भागात महिला सक्षमीकरणाच्या दिशेने हा निर्णय महत्त्वाचा पाऊल मानला जात आहे. स्थानिक कार्यकर्ते आणि नागरिकांमध्ये या सोडतीनंतर उत्सुकता वाढली असून येणाऱ्या काही दिवसात राजकीय हालचालींना वेग येणार अशी शक्यता व्यक्त केली जात आहे.